हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. <clears throat> एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान् विद्धितान् सर्वा नेवं ज्ञात्वा विमोक्ष्यसि. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंदमीशमालंदिवल्लभम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. जयांची किलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. <clears throat> एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान विद्धितान सर्वा नेवं ज्ञात्वा विमोक्षसे. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायाचा विचार आपण करतो आहोत आणि या चौथ्या अध्यायातील 32व्या क्रमांकाचा हा श्लोक आहे. या श्लोकाचा अन्वय आणि अर्थ एकदा आपण पाहूयात. एवं बहुविधाः यज्ञाः ब्रह्मणः मुखे वितताः तान सर्वान कर्मजान विद्धि एवं ज्ञात्वा विमोक्षसे. त्याचा अर्थ असा होतो, एवं बहुविधाः यज्ञाः, एवं असे बहुविधाः अनेक प्रकारचे यज्ञाः जे यज्ञ आहेत, ब्रह्मणः मुखे वितताः वेदाच्या मुखामध्ये पसरलेले आहेत. याप्रमाणे वेदाच्या द्वारे अनेक यज्ञांचा काय झालेला आहे, विस्तार झालेला आहे. एवं बहुविधाः यज्ञाः अशा रीतीनं अनेक प्रकारचे जे यज्ञ ब्रह्मणः मुखे वेदाच्या मुखामध्ये वितता म्हणजे पसरलेले आहेत, म्हणजे वेदामध्ये सांगितलेले आहेत. वेदानं याप्रमाणे अनेक यज्ञांचा काय केलेला आहे, विस्तार केलेला आहे. आतापर्यंत जे काही यज्ञ सांगितले त्या त्या यज्ञाचा विचार आहे. तान सर्वान, ते सर्व जे यज्ञ आहेत ते कसे आहेत, कर्मजान विद्धी, ते सर्व कर्मजन्य आहेत असं तू काय कर, विद्धी म्हणजे जाण. काय होईल जाणल्यानं, एवं ज्ञात्वा अशा रीतीनं जाणल्याने विमोक्षसे, तू मुक्त होशील. वेदानं अशा प्रकारचे अनेक यज्ञ सांगितलेले आहेत, ते सर्व कसे आहेत, कर्मजन्य आहेत असं तू जाणून घे आणि हे जाणल्याने तू काय होशील, मुक्त होशील. भगवंत सुद्धा सांगतात, हे जे मी यज्ञ तुला सांगितले ना, हे मी माझ्या मनाने सांगितलेले नाही, माझ्या पदरचं काही सांगितलेलं नाही आहे. हे वेदमूलक आहेत, हे वेदामध्येच सांगितलेले आहेत, त्याचाच मी फक्त तुझ्या पुढे काय केला, विचार मांडलेला आहे. म्हणजे बघा, आपल्या या धर्मामध्ये किती वेद प्रामाण्य आहे. स्वतः भगवंत मुखानं सांगतात तरी ते म्हणतात मी सांगत नसून वेदानं सांगितलेलं आहे. आपले संत देखील म्हणतात मी सांगत नसून वाचा बोलो वेद नीती करू संती केले ते. आम्ही आमच्या मनाचं सांगत नाही, जे वेदात आलेलं आहे, ज्या नीती धर्माचा उद्घोष वेदानं केलेला आहे तेच पुन्हा सोप्या तुम्हाला कळेल या भाषेमध्ये आम्ही सांगतो. आमच्या पदरचं सांगणं हे माझी वाणी पदरीची, आमच्या पदरचं आम्ही काही सांगत नाही. भगवंत म्हणतात या प्रकारे वेदानं अनेक यज्ञांचा विस्तार केलेला आहे, पण ते सगळे यज्ञ कसे आहेत, कर्मजान, कर्ममूलक आहेत, कर्मजन्य आहेत असं तू जाण. असं जाणून एवं ज्ञात्वा विमोक्षसे, असं जाणून तू मुक्त होशील. ऐसे बहुती परी अनेक जे सांगितले तुझ का याग, ते विस्तारोणी वेदेची चांग म्हणितले आहाती. ऐसे बहुती परी जे अनेक याग तुझ सांगितले ते वेदेची चांग विस्तारुणी म्हणितले आहाती. ऐसे अशा प्रकारचे बहुती परी पुष्कळ प्रकारांनी, याप्रमाणे तुला जे पुष्कळ प्रकारचे साधन रूप जे काय सांगितलेले आहेत, याग सांगितलेले आहेत, यज्ञ मी तुला सांगितलेले आहेत. ऐसे बहुती परी जे अनेक याग तुझ सांगितले, कोणी सांगितले, मी सांगितले. हे अर्जुना, अशा रीतीचे अनेक प्रकारांनी मी जे पुष्कळ याग, अनेक यज्ञ तुला सांगितलेले आहेत ते वेदेची चांग विस्तारुनी सांगितले, ते वेदानेच मोठा विस्तार करून सांगितलेले आहेत. मी तरी तुला काय केलं, थोडक्यात गरिबी हटाव योजना राबवून सांगितलं, <laughs> पण वेदाने मात्र या अशा प्रकारच्या यज्ञांचा मोठा काय केलेला आहे, विस्तार केलेला आहे, म्हणजे मोठ्या रीतीनं काय केलेलं आहे, सांगितलेले आहे. पण आता त्या वेदाने मोठ्या विस्ताराने हे यज्ञ सांगितले, त्या विस्ताराशी काय संबंध, आपलं काय देणं घेणं म्हणे. परितेने विस्तारे काय करावे, हेची कर्म सिद्ध जाणावे, तुलेनी कर्मबंध स्वभावे पावेल ना. आपलं ध्येय काय आहे, कर्मबंधनातून आपली काय झाली पाहिजे, सुटका झाली पाहिजे. वेदाने भले काही सांगितलेलं असेल, लक्षात आलं का, हे यज्ञ वेदानं विस्तारपूर्वक सांगितलेले असतील. कसा यज्ञ करायचा, ते हे स्थूल रीतीनं यज्ञाचं जे चित्र आपल्या समोर येतं त्या यज्ञाचा देखील मोठा विस्तार कोणी केलेला आहे, वेदानं केलेला आहे. त्याचा अगदी मोजमाप सांगितलेला आहे. ते यज्ञकुंड कसं असावं, किती त्याची खोली, उंची, रुंदी, लांबी, त्याच्यासाठी त्या विटा वापरायच्या, त्या विटांचा जो आकार आहे तो, पुन्हा त्या यज्ञ करण्या यज्ञविधीची विशिष्ट तिथी, लक्षात आलं, काळ, नक्षत्र, पुन्हा त्या यज्ञामध्ये वापरण्याची जी सामग्री हवनद्रव्य, ते देखील कोणत्या काळात ते तोडून आणायचं तेही सांगितलेलं आहे. मोठा विस्तार आहे. म्हणून तर ते कर्ममार्ग अत्यंत काय मोडून या वाटा सूक्ष्म, अत्यंत सूक्ष्म आहे ते. थोडं जरी उन्या अंगे पतन पतन होऊन जातं, थोडं बहुत कमी जास्त जर झालं तर. हा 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 नाही, उन्या अंगे पतन ते तर झालं. ते समजा जी बीज मंत्र आहेत त्याच्या उच्चारणामध्ये थोडी बहुत गडबड झाली तर चांगला माणूस सुद्धा काय होऊन जातो, वेळ. म्हणजे त्या यज्ञविधी प्रसंगी ते ते हवनद्रव्य अर्पण करत असताना जे उच्चारायचे मंत्र आहेत ते मंत्र सुद्धा कसे स्पष्ट रीतीनं उच्चारले गेले पाहिजे. म्हणजे कितीतरी मोठा काय असेल त्या यज्ञाचा विस्तार कोणी केला, वेदानं. पण भगवंत म्हणतात त्या विस्ताराशी आपल्याला काय कर्तव्य आहे, परितेने विस्तारे काय करावे, परंतु त्या विस्ताराशी आपल्याला काय करावायचं आहे, हेची कर्म सिद्ध जाणावे. हे यज्ञादिक जे सर्व आहेत ना, हे कर्मापासूनच उत्पन्न होतात, आत्म्यापासून हे काही उत्पन्न होत नाही असं जाणावं, असं समजून घ्यावं. येतो लेनी, एवढं समजून घेतल्याने काय होईल, समजून घेऊ, पण मग समजून घेतल्याने काही लाभ तर झाला पाहिजे ना. येतुलेनी कर्मबंध स्वभावे पावेल ना, एवढ्यानेच कर्मबंध स्वभावे आपोआप सहजच प्राप्त होणार नाही.
म्हणजे नवीन कर्मबंध प्राप्त होणार नाही, पहिला कर्मबंध काय होईल? गळून पडेल, तुटून जाईल. परितेणे विस्तारे काय करावे, हेची कर्म सिद्ध जाणावे. हे सर्व जे यज्ञ आहेत ना, हे कायिक, वाचिक, मानसिक अशा कर्मापासून होतात, आत्म्यापासून होत नाही. आत्मा हा काय आहे? अविक्रिय आहे, निष्क्रिय आहे. आणि हे सर्व यज्ञ फळाच्या आशेनं जर केले तर बंध निर्माण करतात, हे जाणून घेतलं पाहिजे. फक्त यज्ञ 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 म्हणून भुललं नाही पाहिजे. पण ते यज्ञ करत असताना तर त्या यज्ञाचं म्हणून वर्णिलेलं जे फळ, त्या फळामध्ये आपलं मन गुंतून राहील, फलाशापूर्वक ते कर्म आपल्याकडून घडेल तर ते नव्या कर्मबंधाला काय ठरेल? कारण ठरेल. पण त्या विस्ताराशी आपल्याला काही कर्तव्य नाही. हे सर्व यज्ञ कर्मापासून निर्माण होतात, आत्म्यापासून होत नाहीत, हे जाणून घ्यावं. आणि एवढं जाणल्यानं तुला स्वभावताच कर्मबंध प्राप्त होणार नाही. परितेने विस्तारे काय करावे, हेची कर्म सिद्ध जाणावे. हे यज्ञादिक सर्व कर्मापासूनच उत्पन्न होतात हे जाणावं. कर्मसिद्ध, कर्म घटित, कर्मापासून झालेले हे सर्व यज्ञ कर्माने सिद्ध होणारे आहेत, म्हणजे क्रियेनं सिद्ध होणारे आहेत. या सर्वांच्या बुडाशी शारीरिक, वाचिक किंवा मानसिक यापैकी कोणता तरी व्यापार असतो, म्हणजे असतोच. हा प्राणयज्ञ आता वर्णन केलं, हा काय आहे? शारीरिक आहे. स्वाध्याय यज्ञ हा काय आहे? वाचिक आहे. ज्ञान यज्ञातील श्रवण, मनन, निधिध्यासन इत्यादी हे मानसिक काय आहेत? कर्मच आहे ना. म्हणजे हे जे जेवढे काही यज्ञ सांगितले हे सगळे कसे आहेत? कर्मसिद्ध जाणावे. परितेने विस्तारे काय करावे, हेची कर्मसिद्ध जाणावे. याचा सारांश काय आहे? या सर्व कर्मांची उत्पत्ती ही कर्मापासून आहे, आत्म्यापासून नाही आहे. प्रकृतीपासूनच काय झाले आहेत? हे उत्पन्न झालेले आहेत. हे आपण जाणलं की मग आपल्याला एवढ्यानच, हे जाणल्यानंच कर्मबंध स्वभावताच प्राप्त होणार नाही. कर्मबंधू म्हणजे कर्माचं बंधन, जन्म मृत्यू हे मिळालेलं आपल्याला जीवन, हे सगळं काय आहे? कर्माचा बंधच आहे. कर्माचं फल काय आहे? पापपुण्य. आणि त्यानुसार, त्या पापपुण्यानुसार जीवाला जो जन्म प्राप्त होतो उत्तम लोकात किंवा नीच लोकामध्ये, तो जन्म सुद्धा काय आहे? कर्मबंधच आहे. हे जन्म मृत्यू हे सगळे काय आहेत? कर्मबंध आहे. त्याला तू प्राप्त होणार नाहीस, पावेल ना, प्राप्त होणार नाही. हे सर्व यज्ञ शरीर, वांग, मनस अशा रीतीनं कर्मजन्यच आहेत. यांच्या योगानच हे यज्ञ होणारे आहेत हे जाणलं पाहिजे. आत्मरूप जो मी आहे तो वस्तुतः काही करत नाही. आपण आपला आत्मा म्हणजे आपलं स्वरूप हे काय आहे? निष्क्रिय आहे, सर्व व्यापार शून्य आहे. मी सर्वदा कसा आहे? नित्यमुक्तच आहे. पण या यज्ञांचा मी काय आहे? द्रष्टा आहे. असं यथार्थ रीतीनं जो जाणतो तो कर्मबंधाने लिप्त होत नाही. कारण कर्माचं कर्तृत्व जो घेतो तोच कर्मफलाचा काय होत असतो? भोगता होत असतो. मी हे करतो, मग भोग त्या कर्माची काय फळ. लक्षात आलं का? ती कर्मफळं का भोगावी लागतात? ते कर्तृत्व आपल्याकडे घेतल्यामुळे असं आहे. पण या वेदानं त्या यज्ञांच्या केलेल्या विस्ताराशी आपल्याला काही कर्तव्य नाही आहे. हे सर्व यज्ञ कर्मापासूनच होतात हे जाणल्यानं एवढ्यानंच कर्मबंध स्वभावतः आपल्याला प्राप्त होणार नाही. श्रेयान द्रव्यमयाद्यज्ञाच ज्ञानयज्ञ परंतप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. परंतप हे अर्जुना, द्रव्यमयात यज्ञात, या द्रव्याने होणाऱ्या यज्ञापेक्षा, द्रव्य साध्य यज्ञापेक्षा, हे द्रव्यादी यज्ञ जे सांगितले त्या यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ हा श्रेयान, ज्ञान यज्ञ कसा आहे? श्रेष्ठ आहे. पार्थ हे अर्जुना, सर्वम अखिलम कर्म, सर्वम कर्माखिलम नाही का, सर्वम अखिलम कर्म म्हणजे हे अर्जुना याचे यावत जे काही सगळे कर्म आहेत, श्रौत कर्म, स्मार्त कर्म, हे ज्ञाने परिसमाप्यते, ज्ञानात समाप्त होतात. सगळी कर्मे ज्ञानातच समाप्त होतात. सगळ्यांचा अंतर्भाव त्या ज्ञानातच होऊन जातो. परंतप आणि पार्थ अशा दोन नावाने एकाच श्लोकात भगवंतानं अर्जुनाला संबोधलेला आहे. हे परंतप, हे अर्जुना, द्रव्यादी यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे, कारण ही सगळी कर्म त्या ज्ञानातच काय होतात? समाप्त होतात. अर्जुना, वेदू जयाचे मूळ, जे क्रियाविशेष स्थूळ, जया नव्हाळीचे फळ स्वर्ग सुख. अर्जुना, वेदू जयाचे मूळ, अर्जुना वेद ज्यांचं काय आहे? मूळ आहे, म्हणजे उत्पत्ती स्थान आहे. ज्या यज्ञांचा आधार, ज्या यज्ञांचं मूळ कोण आहे? वेद आहे. जे क्रियाविशेष स्थूळ आणि जे क्रियाविशेष विशेषामुळं क्रियांच्या बाहुल्याने काय झालेले आहेत? विस्तारलेले आहेत. स्वर्ग सुख जया नव्हाळीचे फळ, आणि स्वर्ग सुख हे ज्याचं काय आहे?
नूतन असं सुंदर काय आहे? फळ आहे. ते द्रव्यादी याग कीर होती. पुढची ओवी. ते द्रव्यादी याग जे सांगितले ना, त्या द्रव्यादी यागांचं वर्णन भगवंत करतात. अर्जुना, वेद जयाचे मूळ, ज्या यज्ञांचं, ज्या द्रव्यादी यज्ञांचं मूळ काय आहे? वेद आहे. पुन्हा जे क्रिया विशेष स्थूळ, जे क्रियेच्या अंग उपांग या विशेषामुळे काय आहेत? स्थूल आहेत. आणि जया नवाळीचे फळ स्वर्ग सुख, आणि जया नवाळीचे फळ को काय आहे? स्वर्ग सुख. ज्याचं नूतन सुंदर फळ काय आहे? स्वर्ग सुख आहे. हे जे सर्व द्रव्यादी याग आहेत, हे यज्ञ आहेत, यांचं मूळ वेद आहे. हे त्या यज्ञक्रियेच्या अंग, त्याचे उपांग याच्यामुळे काय झाले आहेत? स्थूल आहेत, म्हणजे विस्तारलेले आहेत. क्रियांच्या बाहुल्याने अनेक प्रकारच्या किचकट काय आहेत त्याच्यामध्ये क्रिया आहेत, त्यानं ते विस्तारलेले आहेत. आणि स्वर्ग सुख जया नवाळीचे फळ, आणि स्वर्ग सुख हे ज्याचं अपूर्व असं काय आहे? फळ आहे. ते द्रव्यादी याग कीर होती, परी ज्ञानाची सरी न पवती, जैसी तारा तेज संपत्ती दिनकरा पाशी. हे द्रव्यादी यज्ञ अशा रीतीचे आहेत हे खरं आहे. ते द्रव्यादी याग कीर होती, ते द्रव्यादी यज्ञ आहेत खरं आहे. कसे आहेत? वेद ज्याचं मूळ आहे, पुन्हा जे विशेष क्रियेनं काय झाले आहेत? विस्तारलेले आहेत. पुन्हा स्वर्ग सुख हे ज्याचं नूतन सुंदर असं अपूर्व असं काय आहे? फळ आहे. ते द्रव्यादी यज्ञ आहेत हे खरं आहे. ते द्रव्यादी यज्ञ आहेत, यज्ञच आहेत हे खरं आहे. परी ज्ञानयज्ञाची सरी न पवती, पण ज्ञान यज्ञाच्या बरोबरीला ते येत नाही. कसं कसं काय येत नाहीत? ज्ञान यज्ञ ही यज्ञच आणि द्रव्यादी यज्ञ ही यज्ञच, मग ज्ञान यज्ञाची कशी काय बरोबरी करत नाहीत? हेही यज्ञ आणि तेही यज्ञच आहे ना. उदाहरण दिलं ज्ञानोबारायांनी, जैसी तारा तेज संपत्ती दिनकरापाशी. ताराही तेजस्वीच आहे ना, आणि सूर्यही काय आहे? तेजस्वीच आहे. पण ताऱ्यांच्या तेजाचं वैभव सूर्याच्या बरोबरीला येईल काय? बरोबरीला येत नाही. जरी सूर्यही ताराच आहे ना, आणि बाकीचे लहान लहान हेही काय आहे? तारेच आहेत ना. पण मग तारा हाही तारा आणि तोही तारा, एक जाती तर एकच आहे ना त्यांची.
पण मग काय बरोबरी होऊ शकेल का? नाही होऊ शकणार. लक्षात आलं? दीप दीपिका शशी शशी तारा होतो का कोटीवरी रे, ज्ञानोबाराय म्हणतात. दीप दीपिका शशी चंद्र तारा होतो का किती कोटीवरी रे, परी नसरे निशी नुगवे दिवसू दिनकर नाथ जया परी रे. दिनकर नाथ, दिन म्हणजे दिवस, दिनंकर होती ती दिनकर हा, जो दिवस करतो त्याला म्हणतात दिनकर. कोण करतो रात्रीचा दिवस? सूर्य. तो दिनकर ज्या उगवल्यानंतर प्रकट झाल्यानंतर ज्याप्रमाणे दिवस उगवतो, रात्र काय होते? नष्ट होते. पण मला सांगा, तो दिनकर प्रकट झाला नाही, सूर्य प्रकट झाला नाही, सूर्य आकाशात वर आला नाही, पण त्याच्या बदल्यात दीप दीपिका शशी तारा हे कोट्यावधी उगवले, तरी दिवस उगवला असं कोणी म्हणेल का? नाही. त्या रात्रीला नष्ट करण्याचं सामर्थ्य कोणामध्ये आहे? केवळ सूर्यामध्ये आहे. आगा सहस्र किरणाची दिठी पुढा चंद्रुही लोपे किरीटी. चंद्र सुद्धा त्या सूर्यापुढे काय होऊन जातो? निस्तेज होऊन जातो. आकाशात चंद्र रात्रीच असतो असं नाही, दिवसाही असतो, दिसत नसतो. त्या सूर्याच्या प्रचंड प्रकाशापुढे तो काय होतो? अभिभूत होतो, दबल्या जातो. त्याचा प्रकाश केवढा असा, त्याचा स्वतःचा नाही आहे, तोही सूर्याकडून प्रकाश घेऊनच काय होत असतो? चमकत असतो. तो स्वतः सूर्यापुढे कसा काय आपला प्रकाश दाखवू शकेल का? नाही. हे उदाहरण दिलं. जैसी तारा तेज संपत्ती दिनकरा पाशी, ज्याप्रमाणे सूर्याजवळ तारकांच्या तेजांची संपत्ती निस्तेज होते, त्याप्रमाणे हे द्रव्यादी हे जे यज्ञ आहेत हे खरं आहे, पण हे सर्व यज्ञ ज्ञान यज्ञाची बरोबरी करू शकत. जे न विसंबिती अंजन उन्मेष नेत्री देखे, हे अर्जुना पहा, असं पहा की परमात्म सुख निधान, परमात्म सुखाचा ठेवा, परमात्म सुखरूप ठेवा साधावया मिळवण्याकरिता योगीजन म्हणजे साधक लोक जे आहेत काय करतात? जे अंजन उन्मेष नेत्री न विसंबिती, काय करतात? जे लोक ज्ञानरूपी अंजन बुद्धिरूपी डोळ्यामध्ये घालण्याला विसरत नाही. ज्ञानरूपी अंजन, अंजन कुठं घालायचं? डोळ्यात. पण कोणत्या डोळ्यामध्ये? बुद्धी, उन्मेष नेत्री. साधक लोक बुद्धीच्या डोळ्यात ते अंजन घालण्यात कधीही विसरत नाही. कशाकरिता पण अंजन कशाकरिता घालायचं असतं डोळ्यामध्ये? पाताळीचे निधान, हा दावी लकीर अंजन. या पाताळामध्ये, पाताळ लोकामध्ये, या जमिनीमध्ये अनेक प्रकारचे धनाचे काय आहेत? साठे आहे, असं आहे.
वेगवेगळे धन आहे. काय बहुरत्ना वसुंधरा काय म्हटलेलं आहे ना, वेगवेगळी रत्न आहेत या भूमीमध्ये, पण ती सगळे आपल्याला दिसतात का? नाही. त्याचं ज्ञान होतंय का आपल्याला? नाही. पण असं विशिष्ट प्रकारचं अंजन जर असेल, म्हणतात लोक पायाळाला पाताळीचं निधान दिसतं, पण त्याच्या डोळ्यामध्ये काय घातलं पाहिजे? अंजन घातलं पाहिजे. अंजन कुठं घालावं लागतं? डोळ्यामध्ये. कशाकरिता? एवढं लक्षात येण्याकरिता लक्षात घ्या फक्त, पाताळातील निधान दिसण्याकरिता काय घालावं लागतं डोळ्यामध्ये? अंजन. हे जे साधक आहेत ना, परमार्थ मार्गाचे पथिक असलेले जे साधक लोक जे आहेत ते काय करतात? परमात्म सुख निधान साधावया, म्हणजे परमात्मा सुखाचा ठेवा मिळवण्याकरिता. परमात्मा सुख हाच काय आहे? ठेवा. हेच काय आहे? मोठं धन. परमार्थ महा धन, धन आहे, पण तो गुप्त ठेवा आहे, तो दिसावा म्हणून हे योगीजन म्हणजे साधक लोक काय करतात? उन्मेष नेत्री, बुद्धीच्या डोळ्यात जे अंजन घालण्यास कधी विसरत. ज्ञानाचं वर्णन चाललंय बरं का, हे पुढं सांगायचंय ना, मग असं उत्कंठा वाढली पाहिजे की नाही? हो, ज्ञान असं असतंय तर मग आम्हाला मिळालं पाहिजे. मग सांगतील तद्विधी प्रणिपातेन, पुढचा श्लोक आहे, लक्षात आलं? मिळवायचं मग करा सेवा श्री गुरूंची, त्यांना शरण जा, नमस्कार करा, सेवा करा, मग त्यांची प्रसन्नता बघून त्यांना काय करा? प्रश्न विचारा, मग अपेक्षित ते आपुले ते सांगती पुसिले. म्हणजे ते जे ज्ञान आहे जे मिळवण्याकरता गुरुजनांची सेवा केली पाहिजे, हे सांगण्याच्या पूर्वी ते ज्ञान प्राप्त व्हावं अशी उत्कंठा निर्माण करण्याकरिता हे सगळं चाललेलं आहे. ज्ञानोबारायांची गंमत बघा ना. देखे परमात्मा सुख निधान साधावया योगीजन, जे न विसंबिती अंजन उन्मेष नेत्री. असं पहा की परमात्मा सुखाचा ठेवा मिळवण्याकरिता साधक लोक बुद्धीच्या डोळ्यात जे अंजन घालण्यास कधीही विसरत नाही. परमात्मा सुख निधान, परमात्मा सुखरूपी ठेवा. सामान्यतः आपण ठेवा जर म्हटलं की तो कसा असतो? गुप्त असतो. असं उघड ठेवतात का ठेवा? हा, सगळ्याला दिसेल असा कुठं घरामध्ये ठेवतात का? नाही, दडवून ठेवलेला असतो. साधारणतः ठेवा म्हटलं की गुप्त असतो. त्याचप्रमाणे हे चैतन्य रूपी निधान कसं आहे? गुप्त आहे. कशात गुप्त आहे? उपाधीमध्ये. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. गुप्त आहे. कुठे आहे? प्रत्येकाच्या हृदयात आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आराम, की भ्रांतासी कामू विषयावरी. सगळ्यांच्या हृदयात ते ज्ञान आहे.
ते हृदयी स्वयंभ असे, स्वयंभूच आहे, प्रत्येकाच्या हृदयात आहे, पण मग त्याची जाणीव नाही आहे. कसं झालं ते? ज्याप्रमाणे एखादा भागी पुरुष त्याच्या पूर्वजांनी जेथे हजारो सहस्रो सुवर्ण मुद्रा काय केलेल्या आहेत, ठेवा म्हणून ठेवलेल्या आहेत, तिथं काय करू, निदैवाच्या परिवरी लोह्या रुतल्या हाती सहस्रवरी परितेथ बैसोनी उपवास करी का की दरिद्री जी आहे, तो दरिद्री भाग्यहीन असलेला करंटा असलेला मनुष्य तिथंच जिथं बसून तो उपवास करतोय, भिक्षा भीक मागून आणलेलं अन्न काय करतोय, खातोय किंवा कधी उपवासही त्याला घडतोय, तिथंच त्याच्याच खाली हजारो सुवर्ण मुद्रा काय केलेल्या आहेत, दडवून ठेवल्या. पण मग का करतो उपवास मार का होते, त्याचं काय नाही आहे त्याला ज्ञान. हे उदाहरण कशाला दिलेलं आहे? हे उदाहरण सगळ्यांसाठी दिलेलं आहे. परमात्म सुख निधान हे प्रत्येकाचं काय आहे, स्वरूपच आहे, पण ते कसं आहे, गुप्त आहे. ठेवा ठेवा म्हटलंय ना, ते परमात्म सुख निधान, त्या परमात्म सुखाचा ठेवा भेटण्याकरिता हे योगीजन साधकजन काय करतात, बुद्धीमध्ये, बुद्धिरूपी नेत्रामध्ये उन्मेष नेत्री जे अंजन घालण्यास कधीही विसरत नाही, त्या ज्ञानाचंच वर्णन पुढे आलेलं आहे. आणखी 4 ओव्या आहेत, पण विस्ताराचा तो विषय आहे, आज काही उरकणार नाही, याचा विचार उद्या आपण करू. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे, जे खळांची व्यंकटी तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणीजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी भेटो तया भूता, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवणी तिही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये, दृष्टादृष्ट विजय होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो.
येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ, सद्गुरु बंशी महाराज की, सद्गुरु जोग महाराज की जय.